खाणार आहे तुम्ही?
<laughs> मी कॉफी घेईल, कॉफी घेईल.
पिझ्झा खाणार आहे? हा, तुम्ही खाणार आहे? माझं 600 बिल झालंय.
आता किती
दुपारचं मला काय नाही पाहिजे, आई मारेल मला. मटन 600चं होतं पण नाही.
चल मी बसू मग गाडीमध्ये?
तुम्ही कॉफी, एक कॉफी दिली ना तुमची ऑर्डर.
हा बस, एक कॉफी बस. बसून पिऊ घेऊया की जाऊ. हो. वंदे मातरम सोशल मीडिया परिवार, आमचा प्रवास सुरू आहे परतीचा. तर लाईव्ह सुरू केली आहे मी. आता येताना पण मला थोडासा त्रास झाला, पण ठीक आहे, आता काय हरकत नाही. कशामुळे झाला असं ते मला चक्कर?
नाही, तुला ते गोल गोल, तू पुढच्या सीटवर होतीस ना, आणि तो हळू जरी घेत असला तरी तुला ते गरगरत होत.
त्याच्यामुळे. हो हो, मला ते असं खूपच आलं, ते असं गोल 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 चक्कर होती ना, त्या चक्करमधून गाडी चालवल्यामुळे.
आणि तुला पुढून डीपनेस कळत होता.
हो, डीपनेस कळत होता.
व्हॅलीचा, माउंटनचा डीपनेस कळत होता ना, डोंगराचा.
चांगला प्युअर ऑक्सिजन आम्ही घेऊन आलो. आता तर ती जी लाईव्ह होती ना, आपण ती लाईव्ह स्टार्ट केलेली बघ, माहिती आहे तुला? आपण ती लाईव्ह स्टार्ट केली होती सुसाईड पॉईंटवरून आणि ते डिस्कनेक्शन झालं त्याचं.
हा.
ती 4.5 तास चालूच होती, पण ती आपल्याला हे सापडत नव्हती, असं झालं ते, माहिती आहे तुला? तर ती लाईव्ह आपण आता कंटिन्यू करूया. विषय खूप महत्त्वाचा आहे म्हणून मला असं वाटलं की त्या लाईव्हवर म्हणजे बोलणं गरजेचं आहे, कारण आम्ही सुसाईड पॉईंटवर गेलेलो आणि सुसाईड पॉईंटवर गेल्यानंतर तिकडे एवढं चांगलं वातावरण होतं, इतकं छान वातावरण होतं तिथे की सुसाईड पॉईंटवर म्हणजे एवढ्या एवढ्या चांगल्या पॉईंटवर जाऊन लोक सुसाईड का करू शकतात, कशाला करायला पाहिजे, हा एक विचार नक्कीच मनात आला. आणि सुसाईड करणं तर एवढ्या चांगल्या पॉईंटवरून सुसाईड का बरं कोणाला करावं असं वाटत असेल, त्याची वेगळी वेगळी कारणं असतात. काही लोक सुसाईड, जसं मी ती तुम्ही जर ती लाईव्ह अर्धी बघितली तर तुमच्या लक्षात आलं असेल, पण काही लोक सुसाईड दबाव देण्यासाठी सुद्धा करतात. म्हणजे एखाद्या समजा त्याला ब्लॅकमेल करायचं असेल किंवा कुणाला दबाव द्यायचा असेल तरी सुद्धा सुसाईड करतात. विशेष करून मला एक गोष्ट तुमच्या बरोबर, मनाली आले परत, पिलूची लाईव्ह आहे ग. हो, पिलूची लाईव्ह चालू आहे, पण काय आम्ही तिथे कॉफी घ्यायला थांबलोय ना. मी काय ना ऍक्च्युली मी गाडीमध्ये असताना ना भीमकन्या जास्त करून प्रवास व्हिडिओ जास्त शूट करते. बाहेरचे जे निसर्गरम्य जे व्हिडिओज मी शूट करून टाकते.
ठिकाण व्हिडिओ ते ठिकाण आहे.
कुठली?
निसर्गरम्य ठिकाण आहे.
निसर्गरम्य ठिकाणाची.
ते पण प्रेक्षकांसाठी.
हो, आपले काय प्रेक्षकांसाठी. हो, तर कांचन, ॲडव्होकेट कांचन म्हणतात की आम्ही फक्त ते व्हिडिओज करतोय आणि तेच टाकतोय व्हिडिओज त्याच्यावर. तर मला त्याच्यामुळे माझी लाईव्ह डिस्कनेक्ट झाली होती, त्याच्यामुळे मग मी आता ही लाईव्ह पुन्हा हे करते की आत्महत्या करणं हा पर्याय नाहीये, परंतु आत्महत्या करण्याची कारणं मात्र वेगवेगळी आहेत. काही लोक आत्महत्या हे त्यांना खरोखर मानसिक त्रास दिला जातो किंवा घेतला जातो, त्याच्यामुळे सुद्धा आत्महत्या करतात. चा विजय असो, मनाली ताईचा विजय असो. बापरे, माझा विजय <laughs> माझा विजय काहीच करून होत नाही. कोणी कोणाचा विजय करायची काही गरज नाहीये. हा, पण एक मात्र खरे की जी युट्यूबवरचा जो वादविवाद आहे, भांडणं आहे, ती थांबलेली आहे. तर माझ्या समर्थक आणि विरोधक दोघांचाही मी फार फार धन्यवाद करते की त्यांनी निदान हे जो एक कुचकामी वृत्ती होती की एखाद्याची इज्जत काढणं, एखाद्याबद्दल बोलणं, एखाद्याला काय म्हणतात त्याला टार्गेट करणं किंवा एखाद्याचं मानहानी करणं, त्याच्यात त्याला चिडवणं, ह्या सगळ्या गोष्टी. पाणी नाही येते, पाणी नाही घेतलं. काय चाललं, कुठे बसायचं एकदा ना. तर आम्ही आता इथे कॉफी प्यायला आलोय. तर अच्छा तिकडे या या.
Hot water.
हा, थोडंसं हॉट, हा थोडंसं थंड नकोच प्यायला ना, उगीच त्रास नको. हे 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 एवढं हॉट काल पण काल सारखं होईल बस.
त्यांनी दाबली दाबली. हा बस. आणि घे म्हणताय तर.
घे घे घे.
बस. तू जा पिलू, बस आता. बस बस इथे.
येईल त्या गोष्टीच्या, येईल त्या तर.